शेतकरी मित्रांसाठी मान्सूनबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट आज आपण घेऊन आलो आहोत. मित्रांनो, दक्षिण कर्नाटकमध्ये मान्सून दाखल. महाराष्ट्रात पुढील 2 ते 3 दिवसामध्ये मान्सून दाखल. देशभरात मान्सूनची सर्वात मोठी हालचाल. पुढील 3 दिवस राज्यात मुसळधार पावसाचे. जाणूया सविस्तर आढावा, मान्सूनच्या अगोदर कसा राहील महाराष्ट्रात पाऊस. शेतकरी मित्रांनो, आजपासून दुपारनंतर राज्याच्या विविध भागात पुन्हा एकदा जोरदार पावसाची हजेरी बघायला मिळणार आहे. साधारणतः मान्सून 6 ते 7 तारखेला महाराष्ट्रामध्ये आगमन करेल. दक्षिण महाराष्ट्रात प्रथमतः तो बरसेल, त्यानंतर उर्वरित महाराष्ट्रात जाईल. परंतु तत्पूर्वी मात्र महाराष्ट्राच्या विविध भागात आज 3, 4, 5, 6 जून या तारखांच्या दरम्यान मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. या दरम्यान नद्यांना पाणी देखील येण्याची शक्यता आहे. असा पाऊस महाराष्ट्रात पडणार आहे, तेव्हा ही नक्कीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असेल. मित्रांनो, साधारणतः दरवर्षी पाऊस लेट येतो, परंतु यावर्षी मात्र वेळेवरतीच मान्सूनचा प्री मान्सून देखील आल्यामुळे शेतकऱ्यांसाठी पेरणीयोग्य पाऊस लवकरच पडून जाईल अशी शक्यता आहे. मात्र शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असाही सध्या आपण शेतकऱ्यांना आव्हान करत आहोत. मित्रांनो, पुढील 3 दिवस राज्यात मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, उत्तर महाराष्ट्र या भागात जोरदार पाऊस अपेक्षित आहे.